हॅलो, नमस्कार. परत एकदा तुमचं आजच्या Vlogमध्ये स्वागत आहे. भार्गवला सुट्ट्या चालू आहे शाळेला, मीरा पण घरीच आहे आणि राजेश पण घरीच आहेत, त्यामुळे आमचं रोज काही ना काही चालू आहे सध्या कामं. <laughs> आणि आज एकदम छान ऊन पडलेलं आहे इकडे, दोन तीन दिवस झालं खूप मस्त ऊन पडतंय, कारण समर आता संपत आलाय आणि लास्टचे काही आठवडेच आता उन्हाचे राहिलेले आहेत असं म्हणावं लागेल. आणि इकडे मीरासाठी आम्ही झोका ऑर्डर केला होता, कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही, ते इकडे साईडला कोणाकडे तरी झोका होता म्हणून रडत होती आणि इथून पार्क थोडी लांब असल्यामुळे मला तिला रोज पार्कमध्ये घेऊन जाणं शक्य होत नाही, म्हणून तिच्यासाठी हा झोका ऑर्डर केला होता. आणि ती मस्तपैकी खेळते आता झोक्यामध्ये, है ना मीरू? मीरू तुला आवडला झोका? मीरू तुला झोका आवडला? आवडला? हो बोल. <laughs> हो. <laughs> तिला झोका एवढा आवडलाय, सकाळी उठल्यापासून ती झोक्यातच आहे. म्हणजे उठलं की मला आई मला झोका दे हेच चालू झालंय तिचं. आणि तिला एकटीने झोका नाही खेळता येत ना, अजून लहान येते त्याच्यामुळे, पण चाललंय हळूहळू खेळते. इकडं मस्तपैकी कपडे वाळत आहेत माझे. सगळ्यात मोठं सुख म्हणजे काय असेल ते, एवढ्या थंडीत इथं ऊन पडत नाही ना जास्त, म्हणून मेन म्हणजे कपडे सुकवणं. तर इथे घरी आल्यापासून, ह्या घरात आल्यापासून जरासं थोडंसं रिलीफ आहे त्या गोष्टीपासून. तर मस्तपैकी इंडियन स्टाईलमध्ये आपल्या दोऱ्या बांधलेल्या आहेत मी, कपडे वाळत आहेत. आणि अजून एक गोष्ट म्हणजे खास, मी आहे ना गेल्या वर्षी मम्मीकडून तीळ आणले होते, मी तीळ नाही जवस जवस आणलं होतं, आणि चुकून मी तिने जे स्वच्छ केलेले होते ते घ्यायचे सोडून मी दुसरे घेतले, तर त्यात जरा माती होती. तर मी एवढ्या दिवसापासून ते धुवून धुवायचं आणि वाळवायचं प्लॅन करत होते, पण माझ्याने काही झालं नाही ते वाळवणं, कारण घरात जागा नव्हती एवढी फ्लॅटमध्ये. आता इथे एवढी इनफ जागा आहे मला की इथं मस्तपैकी असे धुवून मी वाळत घातलेले आहेत. हे दोन दिवस झालं हे वाळत आहेत छान. अगोदर धुतल्यावर जरा चिकट चिकट वाटले हे जवस, पण आता सुट्ट झालंय छान. आणि अजून एक गोष्ट म्हणजे मी ना इकडे हे केलं होतं, आलो ना आम्ही राहायला त्या दिवशी एक्साइटमेंटमध्ये कोथिंबीर टाकली होती, धणे होते माझ्या सासूबाईंनी दिलेले जराशे, तर धणे मी इथं आणून नुसते टाकले आणि यांना एवढे छान आता मस्तपैकी अशी कोथिंबीर उगवलेली. असं वाट बघतोय आम्ही की कधी हे उगवून छान छानपैकी असं भाजीत टाकून मस्त कोथिंबीर वड्या बनवता येतील म्हणून. आणि आज आमच्या घरी सगळ्यांना क्रिकेटचं वेड लागलेलं आहे. मोस्टली बॉईजचं जे आवड असते ना मुलांची की सगळ्यात बेस्ट म्हणजे क्रिकेट, तसं झालेलं आहे. माझ्या नवऱ्याला पण इथे येऊन जरा चान्स मिळालेला आहे क्रिकेट खेळायचा, तर ते सुद्धा ह्या समरमध्ये क्रिकेट खेळतात भार्गवसारखंच. आणि येस, त्यांच्या इच्छा पूर्ण करतात, <laughs> काय त्यांचे जे स्वप्न होते ते खेळायचे. इकडे भार्गव, भार्गव तुझा आजचा काय प्लॅन आहे भार्गव? आज कसा दिवस घालवणार आहे सगळं?
येस, बॉल आणि बॅट आणि अभ्यास पण करायचा आहे ना?
हा, दोन तास. दोन तास प्रॅक्टिस, दोन तास अभ्यास.
दोन तास. बरं बरं, बघू बघू काय होतं. ही कोथिंबीर चांगली उगवली म्हणून मी काय केलं, एक्साइटमेंटमध्ये ना इथे पण बिया टाकल्यात थोड्याशा. इथे पण आता छान अशी कोथिंबीर उगवेल. मला ना माझ्या सासूबाईंनी भोपळ्याच्या बिया दिल्या होत्या, अजून काय दिलं होतं, भेंडीच्या दिल्या होत्या, वाळलेली वाळलेली भेंडी होती ती पण दिलेली. तर इकडे टाकलेली पण इथे आले नाही आहेत कुठे, काही माहीत नाही का नाही. तिथे चालून चालून थोडंसं निब्बर जागा झालेली ना म्हणून नाही आलेलं. पण इथे कोथिंबीर आलेली. हे आपल्याला सगळं एके दिवशी क्लीन करायचं आहे, त्यासाठी मशीन लागणार आहे. तर राजेश घेऊन येतील आणि तेव्हा आपण हे सगळं साफ करूयात. आपण म्हणजे आम्ही सगळं साफ करणार आहे एके दिवशी. तोपर्यंत मीरा, मीरू तुला आवडला झोका? आवडला आवडला? दादाला thank you बोलली तू मीरा?
काय
दादाला thank you बोलली?
बोली
बोलली. बरं बरं ठीक आहे,
पापा ये बोली क्या कहते?
बरं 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 ठीक आहे. आणि राजेश डबा घेऊन जात असतात आज, पूर्ण दिवस त्यांची मॅच असते. आज साऊथ पोर्टला मॅच आहे कुठेतरी म्हटले, तर त्यांच्यासाठी मी आज बनवलेलं आहे नेहमीच त्यांची फेवरेट आहे मटकी, आणि त्यात थोडंसं हे घातलं, काय म्हणतात त्याला, फ्लावर घातलेलं आहे, त्याची भाजी बनवलेली. आणि खूप दिवस झाले गव्हाची खीरीची इच्छा होती, ती पण माझ्या मैत्रिणीकडनं मी शिकलेली. तर मला गव्हाची खीर बनवायची होती. आज मी फर्स्ट टाइम ट्राय केली गव्हाची खीर. तर माझ्याकडे ते सडलेले गहू नव्हते, त्याला सडलेले गहू लागतात ना, सडलेले गहू नव्हते म्हणून मी ते दोन तीन दिवस बघितलं कसं असते प्रोसेस यूट्यूबवरती. आणि खीर आता बनते, मी तुम्हाला जराच वेळात दाखवते खीर कशी झाली तर. आता आपल्याला त्यासाठी पाहिजे गहू आणि थोडंसं मी तूप तूप टाकून घेतलं याला. आणि याच्यानंतर मी हे जे आहे ना गूळ, तो मी याच्यात टाकणार आहे डायरेक्ट मिक्स करून छानपैकी. आणि यात नंतर थोडंसं वेलची पूड आणि जायफळ पा जायफळाची पूड हे टाकणार आहे, थोडंसं खोबरं. आणि मी दाखवते तुम्हाला फायनल कशी होते तर खीर. मग मला ह्या किचनमधून आमचा एवढा व्ह्यू आवडतो ना, मला ही किचनला विंडो आहे, मला इथून मुलं भार्गव आणि त्याचे पप्पा खेळताना दिसतात, ते प्रॅक्टिस करतायत मॅचच्या अगोदर. आणि मीरा पण दिसते इथून काय करते काय नाही. Best view. मस्तपैकी याच्यामध्ये आता हे टाकलंय, म्हणजे त्याला जायफळ किसून घातलंय, एवढा छान वास येतोय, लगेच खाऊशी वाटले. आणि पण त्याच्यामध्ये खोबरं टाकायचं लक्षात आल्यानंतर माझ्या, तर मी काय केलं, माझ्याकडे ऑलरेडी पीसेस करून ठेवलेले होते खोबऱ्याचे, पण आता ते थोडंसं मी फ्राय करून टाकते. त्यासाठी मी इथं थोडंसं तूप ठेवलेलं आहे कढाईला, म्हणजे गरम व्हायला, आणि त्याच्यात आहे ना का खोबरं टाकूयात आपण मस्तपैकी आणि छान असं फ्राय करून घेऊयात.
ही एक माझी एक फ्रेंड आहे, तिने मला हे गिफ्ट दिलेलं, रिटर्न गिफ्टमध्ये दिलेलं. एवढं क्यूट आहे हे, छान आहे ना असं तडका वगैरे द्यायला मस्तपैकी. आणि विशेष म्हणजे हे ह्याच्यावरती चालते, इंडक्शनवरती. माझ्याकडे असे बरेच भांडे आहेत आता की ते ह्याच्यावरती चालतच नाही आहेत, असं कढया वगैरे ह्या ह्याच्यावरती चालतच नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला तशाच साईडला ठेवून सेम तेच तेच भांडे वापरावं लागायला लागलेत आता. हे आता बऱ्यापैकी हे आता बऱ्यापैकी ला असं लालसर झालेलं आहे थोडंसं. आपण हे बंद करूया इंडक्शन आणि उचलून डायरेक्ट टाकूया तसं. ॲक्च्युली ते शेवटला मी तूप पण घालणार आहे, तसंच राहू त्याला. अरे पडलं. मस्तपैकी अशी खीर पूर्ण झालेली आहे. भार्गवला पोहे खूप आवडतात म्हणून त्याच्यासाठी पोहे बनवलेले आहेत आज. हे घे,
अच्छा, मला वाटतं तुम्हाला नाही.
मी खोटं बोललो होतं तुझ्याशी. इकडे मी बनवलेला राजेशचा डबा तयार झालेला आहे. भाजी, थोडंसं ताक करणार, गरमी खूप आहे, आणि बीटरूट, बनाना आणि चपाती करणार. आता ते संध्याकाळी फार आठ नऊ वाजता येतील घरी, मग थोडासा जास्त डबा भरून दिलाय मी त्यांना. कोण आलंय मीरू?
Hello. Hello. How are you? Nice. Miru, मी काय आणलंय? Match. I am very disappointed.
After match का?
Very disappointed. Tied.
काय म्हणजे
एवढी चांगली मॅच काढली ती टाय झाली. टाय टाय म्हणजे कोणी जिंकलं नाही.
तुम्ही किती रन केले?
मला बॅटिंगच नाही मिळाली.
दिवसभर राहून बॅटिंग नाही मिळाली.
बॅटिंग नाही मिळाली. वरचेच लोक खेळले खूप.
हा,
मी कॅचिंग वगैरे घेतले व्यवस्थित.
अच्छा.
थकलो यार.
कुठे जुजू तुझा? जुजू दाखव. जुजू बस बरं, बस. हे हे तुझा झोका आलेला आहे फायनली. मीरू आहे ना? दादूने किती छान गिफ्ट दिलं मीराला. छान आहे ना मीरू?
मी जोरात नाही खेळू शकत.
का?
ते बॉटम फिक्स नाही केलं अजून. बॉटम फिक्स करायचं.
ओ
बॉटम मध्ये आता हे जोरात खेळलं की असं हे हलतंय.
अच्छा. मीरू तुला आवडला?
काय खेळ असं हलतंय.
वा, अच्छा मूव होते का?
ते बॉटम फिक्स करायचं. ते झालं की फिक्स केलं की मग तू सुद्धा खेळू शकते.
अच्छा, छान आहे मीरा.
मग ते सध्या कसं द्यायचं माहितीये का? हे बघ इकडे.